घे जोरात पटकन, थोडा आवाज जोरात काढ.
घे ग.
तिला सांग पटकन घे जोरात.
घे लवकर, मला लग्नाला जायचंय, मग मी सकाळी परत येणार आहे.
सकाळी परत येणार आहे.
हे आताच्याच पुरी चांगले नाव घेतात.
फूलों ने चमन से तुझको है सलाम भेजा। चांद की उम्र लग जाए, आए तो कयामत।
नाही, मेणबत्त्या नाही लावू.
फुलं आपले लावले काय? इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
अरे गुंबाडे ते, आय दादू गुंबाडे. इथं नवरीचे, नवरदेवाचे, कलावऱ्यांचे जेवणं होऊन छान देव नाचवत होते. तर आमच्याकडं पद्धत आहे, नवीन नवरी नवरदेवाने देव नाचवायचे, घरातल्या पाहुण्या रावळ्यांनी देव नाचवायचे. हा पुतण्या आहे माझा, ही सुनबाई, ही पुतणी, समोर आराध्य, ही आपली सुनबाई. बघा तो पुतण्या किती भावजायांची चेष्टा करत होता, असं नाचा म्हणत होता. तर चला, इथं देव छान नाचवताय नवरीने, त्यांनी सगळ्यांनी, घरातल्या सगळ्या परिवाराने देव नाचवायचे असतात. नंतर नवरी नवरदेवाला मध्ये घ्यायचं कार्यक्रम, तर तो पुढच्या क्लिपमध्ये येतोय तुम्हाला. पण आता इथं देव नाचवण्याचं चालू आहे. तर इथं गाणं कोणतं असेल त्यांच्या नाचण्याच्या स्टेपवरून सांगा मला. हे माझी शांताबाई, ते गाणं चालू होतं, गडीवाले दादा. तर संपूर्ण त्याच गाण्यावर डान्स केला. त्या बाजूने बघा नवरीच्या कलवऱ्या आहे, छान असे डान्स झाले. गाणं खूप छान आहे ते खानदेशी, पण आता कॉपीराईट येईल त्यासाठी मग आवाज म्यूट केलेला आहे. इकडं मिस्टर नाचत होते, समोर नवरदेव, नवरीच्या कलवऱ्या, तिकडं पुतण्या भावजायांची चेष्टा करून नाचतोय. बघा इकडं मिस्टर, इकडं जावाई, इकडं मित्रमंडळी सगळे उभे होते. ही मोठी सूनबाई आहे, देव नाचवती ती. त्या बाजूने आपली सूनबाई, इकडं समोर नाचता येते नवरदेवाचे पप्पा.
तर असं झालेलं आहे आता इथं देव नाचून आणि नंतर मग दोघांना, नवरीला नवरदेवाला मध्ये घ्यायचं. लग्न लावून आले का बाहेरच बसवतात आमच्याकडं, मध्ये घेत नाही लगेच. आता घरातले भरपूर कार्यक्रम आहे, ते पुढच्या क्लिपमध्ये येत आहे तुमच्यापर्यंत. तर चॅनलवर नवीन जर आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप सारे व्हिडिओ येणार आहेत, खूप साऱ्या रेसिपी पण येणार आहेत सासू सुनांच्या. तर चला, इथं झालेलं आहे आता मस्त नाचून. भरपूर होत्या क्लिपा, पण व्हिडिओ मोठा होईल त्यासाठी कट केले आहे. तर आता इथं देव नाचून झाले. ही जाऊबाई आहे, हिच्याच मुलाचं लग्न झालं आत्ता. छोटा मुलगा तिचा, पहिले एक एक मुलाचं लग्न झालेलं आहे आणि हा लहान मुलगा आहे. त्या जाऊबाईला दोन मुलं, एक मुलगी आहे. इकडं मिस्टर. तर चला, तुमच्याकडं असं देव नाचवता का सांगा बरं का मला कमेंट बॉक्समध्ये. आमच्याकडं नाचवतात. आधी मंडपामध्ये बी जिथं लग्न लागतं तिथं पण तळी भरून नाचवतात आणि इथं घरी आले का देव नाचवतात. नवीन नवरी नवरदेव नाचवतात देव. त्यांच्याबरोबर आपले पाहुणे रावळे, आपण सगळे. इथं मिस्टर नाचत होते आता बघा. समोर नवरी नवरदेवाचे पप्पा आणि मम्मी. इकडं सूनबाई पुतणी आहे, तिची चालू होती चेष्टा, मिस्टर चेष्टा करत होते तिची काहीतरी. हे छोटं पिल्लू छान नाचत आहे तिकडं. नंतर इथं जावयांना पण ओढलं. बघा, इथं चुलत्याची आणि पुतणीची चांगली चालू झालं आहे नाचायचं. तिला म्हणत होते माझ्यासारखं नाच. तर अशा पुतणीची चुलत्याची चेष्टा करता का ते पण सांगा बरं का. तर आमचं घर एकदम फ्रेंडली आहे. लहान मोठं कोणीच कोणाला हे करत नाही. सगळे गोड्या गोविंदाने राहतात. छान लग्न एन्जॉय केलं. शेवटचं लग्न होतं आमचं हे त्या घरी. त्या घरी म्हणजे जुन्या घरी. नवीन घरी अजून दोन लग्न होणार आहेत आमचे. जो आत्ता पुतण्या नाचत होता समोर, त्याचं आणि त्याच्या लहान्या बहिणीचं, ही मुलगी, ही पुतणी हिचं आणि समोर लाल शर्टवालं त्याचं. तर चला, आता नवरीला मध्ये घ्यायची तयारी.
जय मल्हार.
हर हर महादेव, चिंतामण मोरया, देव गेले जिरा सोन्याची जेजुरी. पाय मे तोडा कमरकट गुट्टा बेंबी राडो के शाल सदाई लाल मच्छी सुंदरी आरती करी देव वाळी नाना बरी खंडेराव महाराज की जय.
येते येते.
बरोबर बसेल होतं.
बरोबर आहे मग. इकडं कुठं?
खंडराव महाराज.
नाही, तिकडं.
खालती खालती.
नाही, इकडं.
ढाक्या कुठं फेकलं तरी
इकडं इकडं.
ढगे फेक रे. इकडे फेक, मंदिराकडे फेक.
डायरेक्ट देवावर झाला आता. देवावर कुठं चालला रे? बस ना, बस ना, बस ना. हा, ते बस ना, बस. बरं घ्या. हा, नाही.
इकडे बत्ता म्हणते, इकडे बत्ता म्हणते, इकडे भेळ म्हणते.
आयुष थोडं माग.
लोट माग.
गव्हाचा रे गव्हाचा.
थोडे पुढे या. इथं बोला.
किशन भाऊ सुद्धा घेते नाही तर.
सासरे आहे हौशी, आई वडील आहेत प्रेमळ आणि सासू सासरे आहे हौशी. किशन रावांचं नाव घेते गृहप्रवेशाच्या दिवशी.
हळदीत पडली काडकी असं ना.
वाजता आता.
हा बा.
त्याला सांगू राहिलो मग आम्ही आता. कसं काय नाव?
काय थांबा, काय झालं नाव?
तुम्हाला घ्यायचंय का नाव?
काय म्हणायचं, काहीतरी म्हणायचं राहतं ना.
काहीतरी गुलाबाचे फूल दिसायला ताजे, गोविंदरावांचं नाव घेते सौभाग्य माझे.
बस.
बस बस झालं.
बाई काय मागती?
तेवढंच.
झाली झाली पहिली भेटी तर घाली वंशाच्या ओटी असं म्हणतात.
झाली झाली पहिली भेटी.
अरे एवढं नको ग पाटण तर एवढं काय पाट.
झाली पहिली भेटी तर झाली वंशाच्या पोटी.
वटी.
वटी.
देतो देतो म्हणजे बस ना.
अरे ते पहिलं ना.
हो, समजलं मला.
किती फोन पे दे मारून.
दे मारून फोन पे. रुपये देऊन टाक ना.
जाऊ दे, जाऊ दे.
बरोबर आहे. तुला ऐक ना, तुला एकदा घे, तुला एकदा घे, तुला एकदा घे. मग अर्धी पाडून पाडून घ्या ना.
एकाने दुकानात जायचं, तिकडून परत
बाकीचे देतो ना तुला, येतं घे.
घे घे घे.
फोटो काढून घे.
हा.
आयुष मागं पाय ना.
मी पण येऊ का?
दोन्ही पाय घेऊन
दोन्ही पाय.
थांब ना, तिला तर येऊ दे एकदा.
माझं एक आणि तिचं एक का?
नाही नाही.
दोन्ही पण ठेव.
त्याच्या उजवं
सरकून जाशील.
जाऊ दे. ये आता इकडं देवाच्या पाय पडायचं पहिलं.
जा जुळी.
बरोबर नाही?
तिडून लोटांगण घालाय.
तुम्हाला तेच म्हणतोय,
तिकडे जाय ना, तिकडे जाय, तिकडे जाय. अरे काय चाललंय? एक, दोन, तीन, स्टार्ट. असं पाय बरं.
लागल पायाच्या तिकडे.
एक, दोन, तीन, स्टार्ट. लावा, पटापट लावा.
दोन झाले आता शावरा.
ठेवलं का लगेच लातळून द्यायचं. अरे ठेवलं का लगेच लातळायचं. पाचवं ठेवलं का लगेच लातळायचं टपके दिशी. अहो. मग बरोबर आहे. नाही, नाही. आवर आहे, आवर, आवर. नाही रे जोरात.
फार अशा असंच करायचं फक्त असं.
बरं आता आवर, बरं आता आवर. मग पाहिलं.
दादूला दादूला. माझा बदलला म्हणून.
नाही, नाही.
अगं टायगर आंघोळ करावा आता, थांब ना.
अजून अर्धा तास जेवण चालणार.
द्या ना अंगठी द्या.
वहिनी.
काय म्हणा नाही, आपण 5 वाजेपर्यंत जागीच आहे.
काय करायचं? वहिनी बॅग करता आहे बरं का? अरे इकडून घ्या ना. असं
तेव्हा तेव्हा तो त्याचा हात पुढंच आहे. त्याचा हात.
एवढं एवढं. सापड सापड सापड. ए, अरे काय लावलंय हे?
ए, याला असंच करायला डायरेक्ट
याच्या वेळेस हा नाजूकपणे असा हळूच असा काढायचा.
सापड घे, गोडून घेऊन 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 घेऊन.
हा ना, म्हणून लवकर आवरा. कवरं नाचत बसले.
पोळ्यांचं काय करते?
पोळ्या आणा ना.
पोळ्या आणा ना.
ताज्या पोळ्या आहे ना.